रायगडमध्ये शिंदे सेनेनं महायुतीला प्रस्ताव दिलेला आहे. मात्र दुसरीकडे सिंधुदुर्गात तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पातळीवरती स्वबळाचा नारा दिला जातोय भाजपकडून. तर स्थानिक पातळीवरच्या निवडणुका भाजप स्वबळावरच लढणार असा दावा भाजपचे नेते manish dalvi यांनी केलाय. sindhudurg जिल्हा परिषदेवरती भाजपचाच अध्यक्ष असेल असाही त्यांनी दावा केलाय आणि त्यांच्या याच दाव्यामुळे सिंधुदुर्गात शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये संघर्ष वाढण्याची शक्यता आहे. manish dalvi हे मंत्री nitesh rane यांचे अगदी कट्टर समर्थक आहेत.
या सगळ्याच निवडणुकीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची सुरुवातीपासूनच एक भूमिका राहिलेली होती की या ठिकाणी भारतीय जनता पार्टी म्हणून स्वबळावर या निवडणुका लढवल्या जाव्यात आणि वरिष्ठांशी चर्चा केल्याच्या नंतर वरिष्ठांचीही सकारात्मक भूमिका तशा पद्धतीची राहिलेली आहे आणि म्हणून या जिल्ह्यातल्या या निवडणुका या मैत्रीपूर्ण लढतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी स्वबळावर निवडणुका निश्चितपणे लढवेल.